जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
स्वामी समर्थाई,
श्री स्वामी समर्थ बेटा.
तुम्हाला बोलायचं होतं.
बोल ना, बोल ना.
फ्री आहात का? फ्री आहात का?
हा.
फ्री आहात का?
फ्री तर नाहीये बेटा, आज नवरात्र आहे ना.
हा.
हा बोल ना, काय बोलायचं बोलून घे पटकन.
हम्म. हं?
हॅलो.
हा बोला.
समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ बोल.
मी मीरा धोंगडे बोलते वाघोलीहून.
बोला.
तिला ती मी पूजा करत असते स्वामींची, मग तिनं पण माझं बघून करते ना.
हा हा हा.
मग ती तिला ताप आलं होतं आता दोन दिवसाखाली.
बरं.
आणि मग ती मग लय ताप वाढलं, दवाखान्यातून बी आणलं पण परत अजून वाढलं. मग तिला म्हणलं अं, स्वामीच्या नावानं तिथली विभूती घे आणि लाव म्हणून सांगितलं.
हा हा. हा हा.
ती ताप कमी झालं म्हणून तिची मिठी हाय, मला बोलायचंय ताईंना, मला लय <laughs> मला आवडतंय त्यांचं बोलणं असं म्हणत होती.
हो. अरे बापरे! किती वर्षाची आहे ती?
आता बारा वर्षाची तर आहे.
अरे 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 अरे, किती छोटी आहे.
हा, मग ती तुम्हाला तुमच्यासोबतच बोलायचं होतं तिला.
मग शाळेत वगैरे जाते का ती?
अ, जाती ना आता दोन दिवस नाही जायला.
मग कितवीला आहे ती?
आज काय सुट्टी आहे पण आज आता सहावीला आहे.
अरे वा वा वा.
हा
छान अभ्यास कर सांगा तिला.
हा हा हा.
तू स्वामींची सेवा कर, स्वामी कृपा करतीलच.
ठीक आहे. हा ना, ती एन एम एसच्या तासला बी आहे ना आता, मग माझा नंबर लागायला पाहिजे मम्मी एटीएसच्या. म्हणलं छान <laughs> छान अभ्यास, हा छान अभ्यास कर म्हणलं तिला.
अरे बापरे! अरे वा! लागेल लागेल. हा बरोबर आहे, होईल होईल. हा.
रोज तारक मंत्र ही तिला म्हणायला देते ना.
अरे वा वा, येतो का तारक मंत्र तिला?
हो, पाठ झालं की तिचं.
द्या बरं तिच्याकडे.
बघ बाळा म्हण.
हॅलो.
हा बोल तारक मंत्र.
निशक्य हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी व पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मारगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोय भक्त पादप घडवी ही माय, अन्य वेना काळ ना नेई त्याला, परलोकी न भीती त्याला. उगाची भीतोसी भय पळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू असे बाळ त्यांचा. खरा होय जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या मिनी तू स्वामी भक्त. किती दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूतीन नमन नाम ध्यानी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठविली प्रचिती, न सोडिती कदा स्वामी जय घे हाती.
अरे वाह! किती सुंदर, किती सुंदर. खूप छान हां.
हो.
अशीच कृपा राहील बघ स्वामींची, अशीच सेवा कर हां.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ बेटा.
श्री स्वामी समर्थ.
हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.